गावठी गटामध्ये दोन स्पर्धक विभागून आलेले आहेत आणि रोख रकमेचं पारितोषिक आदरणीय विशालजी नावले बोरगाववाले, स्वामी समर्थ बोरगाव. यानंतर सातव्या क्रमांकावर पुन्हा एकदा विराजमान झालेली जोडी केलमाई प्रसन्न अजितजी वाघे निर्वाळ चिपळूण. राजा आणि पप्या विनंती असेल या ठिकाणी चौदा सेकंद छत्तीस पॉईंटला धावलेली जोडी सातव्या क्रमांकाचा मानकरी आहे. प्लीज आपण बक्षीस घ्यायला यायचंय आणि हे बक्षीस अक्षय सावर्डेकर यांना विनंती असेल आपल्या शुभ हस्ते आपण सातव्या क्रमांकाचं बक्षीस त्यांना सुपूर्द करूया. त्यानंतर आम्ही किंजळकर सहाव्या क्रमांकाला आलेली जोडी निहार गावडेने जोडी पळवली होती. त्यानंतर आंबी किंजळकर अर्थात अमोलदादा किंजळकर सहाव्या क्रमांकाचा मानकरी ठरतायत आणि त्यांना हे बक्षीस देण्यासाठी मी व्यासपीठावर विनंतीत करतो. आणि चौदा सेकंद पंचवीस पॉईंटला पळालेली जोडी आम्ही किंजळकर गोळवलीवाल्यांची ही जोडी सहाव्या नंबरला या ठिकाणी पात्र ठरते या स्पर्धेमध्ये. विनंती करतो आमच्या देवा मंडप डेकोरेटर्स आणि कोकरे ग्रामस्थांच्या वतीने आदरणीय मनोहरजी कातकर आपल्याला विनंती असेल आपल्या शुभ हस्ते आपण हे बक्षीस त्यांना सुपूर्द करूया. सुरेश भुवनने ही जोडी पळवली होती नांदगाववाल्या. यानंतर आजच्या गावठी गटातला पाचव्या क्रमांकाची विजेती जोडी आहे प्रसाद पिलणकर आरवलीवाले आणि ही जोडी पळवली होती साहिल चाळके यानं. सावकार आणि सरदारची जोडी, जोडीनं वेळ घेतला होता तेरा सेकंद अठ्ठ्याण्णव पॉईंट. विनंती करतो या ठिकाणी पिलणकर यांना प्लीज आपण बक्षीस घेण्यासाठी स्टेजवर यायचंय आणि हे बक्षीस देण्यासाठी विनंती असेल आदरणीय दीपकजी विखे प्लीज आपण हे बक्षीस सुपूर्द आपल्या शुभ हस्ते केलं जात आहे, आपण पुढे यायचंय. प्रसाद पिलणकर आजच्या गावठी गटामधला पाचवी जोडी विजेती आहे, सावकार आणि सरदारची जोडी. यानंतर आजच्या या कोकरे ग्रामस्थांच्या वतीने चौथ्या क्रमांकाचा मानकरी ठरतोय गावठी गटामधला संजय लांडगे वाडा वेसरा संगमेश्वर तालुका आणि ही जोडी निश्चितच चांगल्या पद्धतीने पळवली होती देवा गुरव. यामध्ये छोटा राजा आणि छोटा हरण्या असे दोन्ही बैल होते. वेळ घेतला होता तो तेरा सेकंद शहाऐंशी पॉईंट. संजयजी लांडगे यांना विनंती करतो आणि कोकरे ग्रामस्थांच्या वतीने विनंती असेल रमेशजी मांडवकर प्लीज आपल्या शुभ हस्ते आपण हे बक्षीस त्यांना सुपूर्द करूया. संजयजी लांडगे राजा आणि छोटा हरण्या.
यानंतर या गावठी गटामधून ज्या जोडीनं सतत धुमाकूळ घालण्याचं काम केलंय, तुरळचे शांताराम बाबा हरेकर, तालुका संगमेश्वर मधली जोडी साई नजी पळवली होती रॉकी आणि मल्हार. वेळ घेतला तेरा सेकंद चौसष्ट पॉईंट. विनंती करतो या ठिकाणी आदरणीय मारुती दादा वीर आपणाला विनंती असेल आपल्या शुभ हस्ते आपण मामाना चौथ्या क्रमांकात तिसऱ्या क्रमांकाचा हे बक्षीस सुपूर्द करूया. रॉकी आणि मल्हारची जोडी अप्रतिम पळाली होती, तेरा सेकंद चौसष्ट पॉईंट एवढा वेळ घेतला होता. त्यानंतर गावठी गटामधून आज कोकरे ग्रामस्थ देवा मंडप डेकोरेटर्स मित्र परिवाराच्या वतीने स्पर्धा जी संपन्न झाली, यामध्ये द्वितीय क्रमांकाचा मानकरी दुसऱ्या क्रमांकाचा मानकरी ठरतोय. कडवई गावाहून आलेली दमदार जोडी संगमेश्वर तालुक्यामधली जी जोडी देवा गुरवनी पळाली, निशान आणि सोन्या, वेळ घेतला होता तेरा सेकंद बासष्ट पॉईंट. विनंती असेल प्लीज आपण आदरणीय संभा घडशी यांना विनंती करतो, प्लीज आपल्या शुभ हस्ते आपण हे बक्षीस त्यांना सुपूर्द करूया. रोख रक्कम आणि आकर्षक ढाल त्यांना सुपूर्द केली जाते. यानंतर मित्रांनो गावठी गटातला या थरारामधला अव्वल क्रमांकाचा विजेता, अर्थात जी जोडी जबरदस्त या ठिकाणी पळाली, तेरा सेकंद पंचेचाळीस पॉईंट एवढा रेकॉर्ड या मैदानावरती प्रस्थापित केला आणि भैरी चंडिका प्रसन्न शिरवली चिपळूण तालुक्यातली भाई देवगरकरांना पळवलेली जोडी बावरी आणि सुंदरची जोडी. प्लीज विनंती करतो या ठिकाणी भैरी चंडिका प्रसन्न शिरवली करायला आपण आपलं बक्षीस स्वीकारण्यासाठी यायचं. तेरा सेकंद पंचेचाळीस पॉईंट. विनंती असेल हे बक्षीस देण्यासाठी आप्पा दळवी आपल्याला विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते आपण अव्वल क्रमांकाचं गावठी गटामधलं बक्षीस हे सुपूर्द करूया. अप्रतिम जोडी पळाली होती बावरे आणि सुंदर, तेरा सेकंद पंचेचाळीस पॉईंट.
मूर्ती चंडिका माता की.